महायुती सरकारने केली शेतकऱ्यांची फसवणूक, शेतकऱ्यांची दिवाळी काळी, काँग्रेसची बोचरी टीका. राज्य सरकारने शेतकऱ्यांना भरघोस मदत करणार असं सांगत 31,000 कोटींच्या पॅकेजची घोषणा केली आणि आज दिवाळीला सुरुवात झाली आहे. तरी प्रत्यक्षात सरकारने मात्र 1800 कोटीपर्यंतच्या मदतीचे GR आलेले आहेत. सरकारने जी मदत दिली आहे त्यात ही कुठली वाढ झालेली नाही. राज्य सरकार केवळ हेक्टरी 10,000 रुपये मदत दिली करत आहे आणि त्यामुळे ही मदत तुटपुंजी असून ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची दिवाळी काळी दिवाळी ठरणार आहे, अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि याबाबत सरकारने दिवाळीपूर्वी मदत करू असं सांगितलं, पण जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे. या पुरामुळे शेती पिकांचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, घरं पडलेली आहेत. 253 तालुक्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे, पण या तालुक्यांमधील शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत NDRFच्या निकषांप्रमाणेच आहे आणि त्या जास्तीची मदत नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडलेल्या आहेत त्यांना दिलेली मदत 3 वर्षात मिळणार आहे. तोपर्यंत शेतकरी कसा जगणार? त्यामुळे शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी करून सरकारचा निषेध करावा असं आवाहन वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. कापूस खरेदीला अजूनही CCI कडून परवानगी मिळालेली नाही. त्यासाठी टाकलेल्या अटी जाचक आहेत. त्यामुळे कापूस खरेदी करताना हात आखडता घेतला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बर्बाद होऊन जाईल. अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक गेलेलं आहे आणि त्यात मिळणारा भाव एवढा कमी आहे की शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. सरकारने शेतकऱ्यांचा हा छळ करू नये अशी टीका वडेट्टीवार यांनी नागपुरात पत्रकारांशी बोलताना केली आहे.
या शासनाची बनवाबनवी मी आपल्यापुढे काही मांडतो आहे. 9 तारखेला एक GR काढला गेला अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी. त्यामध्ये 31,668 कोटी रुपयाचा त्यामध्ये समावेश होता. जवळपास या अतिवृष्टीमध्ये 268 तालुक्यापैकी महाराष्ट्रातील 253 तालुके हे पूर्णतः नुकसानग्रस्त म्हणून त्यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. परंतु त्यामध्ये काही गोष्टीचा समावेश होता. या माझ्याकडे दोनही GR सरकारचे आहे. 9 तारखेच्या GRमध्ये ज्या सवलती होत्या, जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी आणि परीक्षा शुल्कात माफी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी. परंतु सरकारने 10 तारखेला कदाचित हा GR घाईघाईमध्ये काढला गेला असेल, यातून आत्ताची सरकारच्या आर्थिक परिस्थितीमुळे मुख्यमंत्र्यांना हे झेपणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असेल, त्यामुळं या GRनुसार ही मदत देणे शक्य नाही असं वाटल्यामुळे 10 ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी पुन्हा एक GR काढला. त्यामध्ये या सवलतीचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजेच लोकांच्या पुढे एक वेगळं मांडायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायची आणि दुसरीकडे मात्र वस्तुस्थिती वेगळी असायची. या संदर्भात अद्यापही केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव NDRFच्या मदतीतून गेला नसल्याची माझ्याकडे माहिती आहे. तो का गेला नाही? कदाचित मुख्यमंत्र्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, त्यांच्या सरकारमध्ये जी काही बैठक झाली त्यामध्ये जर 268 तालुक्यापैकी 253 तालुके मी दाखवले तर मी कोणत्या ह्याच्याने सरकारकडे मागणी करू, अशी काही चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि यामुळं संपूर्ण शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसते आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.